नमस्कार, जय शिवराय. प्रथम सर्वांचं आपलं KILLE DARSHAN या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. तर आत्ता रात्रीचे 11:30 11:45 वाजले आहेत. तर चंदूरपासून नरसोबावाडी हा आपला आजचा ट्रॅक चालू होत आहे. तर दर पौर्णिमेचा औचित्य साधून अमृत यांच्या नेतृत्वाखाली वाडीचं दर्शन आपण करणार आहोत. तर हा दुसरा महिना आहे. तर आता आम्ही आमच्यासोबत आहेत जयवंत,
सचिन होगाडे,
अमृत, सूरज,
सूरजा, असे 5 जण आम्ही चाललो आहे. तर ही अशी प्रथा आणि परंपरा आम्ही इथून पुढे पाडणार आहोत. तर आपणही या कार्यामध्ये सहभाग घ्यावा यासाठी आपल्याला नम्र विनंती आहे. तर चला आजचा आपण ट्रॅक चालू करत आहोत आणि वाडीमध्ये जाऊन आपण दर्शन घेणार आहोत.
श्री गुरुदेव, श्री गुरुदेव दत्त.
चला, आपण रात्री 11:30 वाजता आता निघालेलो आहोत. तर आपल्या देवाचं दर्शन घेण्यासाठी आता सध्या आपण 11:30 वाजता चंद्रमधनं निघालो होतो. तर एक अर्धा तासाचा ट्रॅक पूर्ण झाल्यानंतर एका ठिकाणी आम्ही थांबलेलो आहोत. तर प्रथम सगळ्यांची, सर्व मित्रांची आपण ओळख करून घेणार आहोत.
नमस्कार, मी अमृत.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मी सूरज.
नमस्कार, सचिन होगाडे, शाहूनगर, चंदूर.
नमस्कार, जयवंत जिरगे.
तर असे 5 जण आम्ही आता चाललो आहोत. तर सर्वसाधारण जाण्यासाठी 2 ते 2.5 तास लागतील.
आपण टीव्ही द्या ना.
बरोबर एक 1.5 तासाच्या अंतरानंतर प्रवासानंतर आम्ही बरोबर टाकोडे वेसावर पोहोचलेलो आहे. हा 1.5 तासाचा प्रवास म्हणजे सर्वसाधारण 4 ते 5 किलोमीटर, 6 किलोमीटर अंतर येण्यासाठी आम्हाला 1.5 तास लागला. या ठिकाणी
शिवप्रतिष्ठान, शिवराज्य प्रतिष्ठानचे आभार आहे, कारण त्यांच्यामुळे आम्ही लाठीकाठी शिकली. तर ती अशा पद्धतीने मजा करत चालू. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी, श्री गुरुदेव.
वाडीला जात असताना प्रत्यक्षरित्या प्रात्यक्षिक सूरज रवंदे चंदूर
मजा.
ओव्हरहेड वायरच्या खाली इलेक्ट्रिक करंट.
जबरदस्त प्रात्यक्षिक चालू आहे, कारण पहिला टप्पा पूर्ण केलेला आहे. या ठिकाणी मोबाईल पण पडलेला आहे प्रात्यक्षिक करत असताना, तो आता घेतलेला आहे आम्ही. तर चला, नशीब मोबाईल फुटला नाही.
उर्वरित कलाकार नंतर पाहू. उर्वरित कला सकाळी बघू.
खरंच
12 इथनं 12 राहील.
पार केलेला आहे, बरोबर निम्मा अंतर झालेलं आहे.
चालता चालता बोलता बोलता हा प्रवास आता टाकोडेच्या वेसेपर्यंत आलेला आहे. टाकोडेची वेस क्रॉस करून पुढं आम्ही आलो आहेत.
शिरडोन
तर आता पुढील माहिती आमची मित्र सांगतील.
नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. चंदूर ते नरसिंहवाडी याचा बरोबर हा मध्य पॉईंट ते पेट्रोल पंप. गाडीवरून इथं यायला 17 मिनटं आणि इथून पुढं नरसिंहवाडीला जायला 17 मिनटं, त्यामुळं हा बरोबर मध्य पॉईंट आहे. तो 12 किलोमीटर झालेला आहे, अजून 12 किलोमीटर पल्ला राहिलेला आहे.
हा जो समोरचा रोड दिसतो आपल्या, हा टाकोडे गावामध्ये जाणारा आणि बरोबर आपल्या उजव्या साईडला म्हणजे ही समोरची जी बाजू आहे हा जाणारा रोड म्हणजे नरसोबावाडी. तर चला पुढचा प्रवास असाच चालू राहील.
आणि बरोबर 12:34 झालेले आहेत.
12:35
12:35, 10:35ला निघालेलो, 12:35, 2 तासामध्ये निम्मा प्रवास झालेला.
12:35. चला चला, असाच प्रवास हा चालता चालता बोलता बोलता वाडीपर्यंत जाणार आहे.
आणि 2 तासात
चला,
मंदिर शिरडोन.
एक ठराविक टप्पा पूर्ण झाल्यानंतर अमृत अमृत पेत आहेत.
जीवनामृत.
लक्ष्मी मंदिर टाकोडे.
2 तासात 12 किलोमीटर.
श्री लक्ष्मी मंदिर टाकोडे, म्हणजे टाकोडेच्या पुढं आहे, नाहीतर मगाच्यापासून टाकोडेच म्हणताय असं होईल.
शिरडोन
2 तासात 12 किलोमीटर मित्रांनो, म्हणजे ताशी 6 किलोमीटर, म्हणजे 60 मिनिटाला 6 किलोमीटर, म्हणजे मिनिटाला 10 मीटर असा प्रवास आहे.
6 किलोमीटर, मिनिटाला 10 मीटर
100 मीटर.
100, सॉरी 100 मीटर.
एका मिनिटाला 100.
मिनिटाला 10 मीटर म्हणजे गोगल काय.
विचार करायचा
बस
चला चालेल.
तासभर झोपे की
झोपले की नाही सकाळच होईल.
सस्सा होते मग. झोपली की मग सस्सा होते.
कुठं आलोय आपण आता सध्या?
शिरडोन
थोडंच अंतर राहिलं नाही.
शिरडोनमध्ये आलो.
पाठीम जाणार आहे. राहिले पुढं आम्ही.
चालत येणे हा माझा पहिलाच प्रवास आहे आणि मध्यरात्री आत्ताचे 1 वाजून 22 मिनटं झाले आहेत.
मामा नमस्कार हो.
मामा नमस्कार.
मला इतकं भारी वाटत आहे, एक नंबर.
मामाही बहुतेक वाडीला चालले. मामा कुठे दिसायला तर मामा दे हा दिसले.
रात्रीचे 1:30 वाजता आता मामा कुठे चालत काय माहिती आहे. हां, घरी चालत बघा.
घरी चालले, रानापूर्ण आले असतील.
म्हणजे 1:30 जरी वाजले असले तर या रोडला भरपूर रहदार आहे. इचलकरंजी ते शिरढोणपर्यंत एकटं जरी आलं तरी काही अडचण नाही, कोण ना कोण तुम्हाला भेटणारच.
एकटं वाटणार नाही, काय अडचण नाही.
तर चला.
त्यांना प्रसाद दिलेला आहे. एवढं नाही सोडा.
अरे एका बॅग बिग भरले,
हे काय बॅग आहे ना इथे वर.
बॅगवर पडले,
काठीपुरे झाले.
हे नाही,
मागं नाही,
अरे सॅक वर पडले रे.
सॅगवर पडले. सॅग बघा, बघू सॅग चेक करा.
जेव्हा म्हणलं अरे अरे काय झालं म्हणून मला काय कळणार.
हो, एकदमच काय पडलं असेल वरून.
इथं इथं डाव्या साईडला, उजव्या साईडला इथं.
आयला अमृत असं काय असं करतो गोळ.
अध्यक्ष काय अध्यक्ष असं करतो. बॅगवर बघा अध्यक्ष, अध्यक्ष बॅगवर बघा.
राहू दे घेते, एवढं काय वाहतंय ते. हे बघ इथं कोपऱ्यात आहे.
अध्यक्षाची शिक्षा त्याच्या आयला भावाला मिळाली.
स्टेपलर <laughs>
झालं एकदाची आंघोळ.
पुसायला
बॅगवर आहे काय?
काय पुसायला आता बॅगेवर पण आहे की.
ते असू दे, एवढं काय नाही त्याचं, काय जाऊन दे, बॅगवरच काय
काय आहे का पुसायला? पुसायला काय आहे की नाही?
काय पुसतोस पुसतोस काय
विषय ना सोडा.
डोसकं पुसायला रे.
आहे की रुमाल आहे की माझा.
रुमाल आहे नाही तर मग सरळ शर्ट काढ आणि पुस.
रुमाल आहे.
जाता जाता अमृतनं पक्षाला शिव्या दिल्यामुळं पक्षानं
सांगाल तर कळा कोणाच्या काढू नका.
दिवस ते
कुत्र्याला दिवस, पक्षाला दिवस, मागं राहणारा ताप होते माहिती.
पुढे दिवसच जाते.
पुढे जरा उजेड दे. ठीक आहे.
विचार करायची पाळी आली असेल का ते.
जाण्यामागचा उद्देशसुद्धा म्हणजे फिजिकल खूप सुंदर असा व्यायाम होतो, कारण या धाकधुकीच्या जीवनामध्ये शरीर हीच संपत्ती. आता कुरुंदवाडमध्ये आपण पोहोचलो आहोत. 10 ते 15 मिनिटामध्ये वाडीमध्ये आपण पोहोचू. आता वाजले बरोबर 2:30. थोडा आम्ही विसावा घेणार आहे.
तर नरसोबावाडी हे तीर्थक्षेत्र आपल्याला पंचगंगा आणि कृष्णा नदी या मावडीकाठी आपल्याला पाहायला मिळतं. तर अचानक समोर ट्रॅक्टर आला आणि जो आलेला कंटाळा थकवा जो आहे, काही त्यांनी गाणे लावले, ती थोडासा मी त्या गाण्याचा आनंद घेऊन थोडासा कंटाळा यातून घालवला आणि तिथूनच पुढे गेलो.
पण आता वाडीजवळ असलेल्या ह्या ब्रिजवरती आहोत. कुरुंदवाड बसल्या वाडी इथून एक 2 किलोमीटर फक्त राहिलेली आहे, 2-3 किलोमीटर. तर पोच.
जाताना ज्या देवदेवतांचं दर्शन आपल्याला वाटेवर भेटतं त्याही मंदिरांचं आपण दर्शन घेत पुढील प्रवास करत आहोत, जेणेकरून आपल्याला एक चांगली पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असते. आपण नेहमी मित्रांनो येत असतो वाडीला, परंतु या पुलाचं काय नाव आपल्याला माहिती नव्हतं. तर आज प्रवास करताना आपल्याला लक्षात आलं की माननीय आमदार स्वर्गीय दिनकररावजी यादव पूल, पंचगंगा नदी. नाही दिसत. बस. बरोबर 3:15 वाजता वाडीमध्ये आम्ही पोचलेलो आहे. श्री क्षेत्र नरसोबावाडी. बरोबर 3:15 वाजता आम्ही पोचलो आहे. किती वाजता निघालो होतो आपण?
10:30.
10:30, 11:30, 11:30, 12:30, 1:30, 2:30 आणि 3, म्हणजे सर्वसाधारण 4.5 तास लागले.
4:30.
3, 3:15च्या दरम्यान पोचल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही चौकशी केल्यानंतर आम्हाला असं सांगण्यात आलं की 5 वाजता बरोबर आरती चालू होते. तर थोडंसं आजूबाजूचे मंदिरांचं दर्शन आणि त्यानंतर थोडासा विसावा आम्ही घेणार आहोत. आजूबाजूच्या परिसरामध्ये जे काही ऐतिहासिक पॉईंट आहेत त्याची परिपूर्ण माहिती या बोर्डवर देण्यात आली आहे. ऐतिहासिक असं नागोबा मंदिर, दोन्ही बाजूला आपल्या जुन्या काळातील दगडामध्ये कोरण्यात आलेल्या प्रतिमा आपल्याला पाहायला मिळतात.
गेले होते की जरा
काय
ते
तरी आता आरतीला गेले, चला.
ठीक आहे, पहिला पाया पडेल.
काय पाहिजे होतं तुला?
माशांना टाकायला.
अरे होय.
घेऊन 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 घेऊन
चालायची वेळ नाही. आप दिल्यात तेवढे आप.
मग म्हणून म्हणतोय बॅग बिग द्यायची ना आपलं, काय कधी उपयोग पडलं सांगता येत नाही. अमृत,
आला रिक्षा.
आता हा प्रवास शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेला आहे. तर आजूबाजूच्या सर्व मंदिरांचं आपण दर्शन घेतलं आणि आपले जे सहकारी मित्र जे आहेत अमृत यांचे मित्र हे चंद्रवरून आपल्याला नेण्यासाठी आले होते. तर शेवटी आम्ही गाडीमध्ये बसलो आणि पुन्हा आपल्या मार्गावर म्हणजे चंदूरला निघालो. जय शिवराय.